मित्रांनो नमस्कार. जसजशा महाराष्ट्र मुंबईत निवडणुका जवळ येऊ लागल्या तसतसे नगरसेवक आपला आणि आपला पक्ष सुरक्षित जागा तयारीमध्ये होते. तोपर्यंत उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांची युती किंवा हे दोघे एकत्र तोपर्यंत उद्धव ठाकरेंना मुंबईत नगरसेवकांनी मोठे मोठे धक्के आणि शिंदे गटात भाजपात जाण्यास त्यांनी संमती दर्शवली आणि हे नगरसेवक गेले देखील शिंदे गटामध्ये. त्यांना वाटलं की त्या ठिकाणी आपण सुरक्षित राहू. मात्र महाराष्ट्राचं राजकारण कधी कोणत्या दिशेने जाईल हे आता कोणीच सांगू शकत नाही. मित्रांनो, एका एका दिवसाला राज्याच्या राजकारणात नवीन नवीन मोड सक्रिय होत आहेत. इकडे उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही बंधूंची एकत्रता मिळाल्यामुळे महाराष्ट्रात सबंध जिल्ह्यांमध्ये जल्लोषाचं वातावरण निर्माण झालंय. मुंबईत उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे सत्ताधारी पक्षातील जवळजवळ 40 ते 45 नगरसेवक शिंदे गटात गेले आहेत. भाजपसोबत काही काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे नगरसेवक गेले आहेत. आगामी निवडणुका पाहता महाराष्ट्रामध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे यांच्या दिशेने खूप मोठ्या नगरसेवकांची मोठी फळी आता प्रवेशासाठी तयार आहे. त्यांनी ठाकरेंशी संपर्क देखील केल्याचं बोललं जात आहे. तत्पूर्वी महाराष्ट्रात मित्रांनो, गेल्या 2 ते 3 वर्षामध्ये ज्या प्रकारचं राजकारण भाजपने देश सबंध राज्यभरात चालवलंय त्या राजकारणाचा मराठी माणसांना वीट आला आहे. मुंबईसह वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या शहरांमध्ये भाजपा ज्या प्रकारे मराठी माणसांना संपवण्याचं, मराठी माणसांना बाहेर काढण्याचं राजकारण करते आहे, त्या प्रकारे मराठी माणूस देखील आता भाजपपासून दूर होत चाललाय का, हा प्रश्न सध्या भाजपचे नेतेच स्वतःच्या नेत्यांना विचारू लागले आहेत. मुंबईमध्ये मध्यंतरी भाजपने आपली पदाधिकाऱ्यांची महत्त्वाची यादी जाहीर केली. त्या 22 जणांच्या यादीमध्ये 14 ते 15 लोक उत्तर भारतीय होते. मराठी माणसांना 7 ते 8 ठिकाणीच भाजपने स्थान दिलंय. यावरूनच मुंबईमध्ये भाजपला मराठी मतं कमी हवे आहेत, परंतु उत्तर भारतीय मतं, इतर भाषिक मतं भाजपला जास्तीची आवडतात, हा मोठा मुद्दा पुढे आला आहे. म्हणजे शिवसेना प्रमुखांची मराठी मुंबईमध्ये असली नसली काही फरक पडत नाही, हे शिंदेगटाला पटतंय का, असा सवाल सध्या संजय राऊतांनी केला होता. याला दुजोरा, याला कोणत्याही प्रकारचं उत्तर सध्या शिंदेगटातून आलेलं नाही. या सगळ्या गोष्टी शिवसेना प्रमुखांच्या मुंबईमध्ये फक्त मराठी माणूसच टिकला पाहिजे, मराठी माणूसच सत्तेवरती आला पाहिजे, ही भावना शिंदेगटाची आहे का, असा प्रश्न नगरसेवक आता स्वतःला विचारू लागले आहेत. दोन्ही ठाकरे बंधूंचा मुंबईत वरळी डोम येथे मेळावा झाला. या मेळाव्याला विरोधी पक्षातील बहुतांश नगरसेवकांना जायचं होतं. ते नगरसेवक ठाकरे बंधूंच्या मेळाव्याला यायला त्यांना वाटत होतं, परंतु आगामी काळामध्ये भाजपा आणि एकनाथ शिंदे शिवसेना कोणती ॲक्शन घेईल ही त्यांना भीती होती. परंतु जर मेळाव्याला नाही गेलं तर मराठी माणसांची मतं न पडल्यामुळे आपणाला पडण्याची खूप मोठी भीती आहे, ही देखील भीती त्या नगरसेवकांच्या मनामध्ये होती.
मुंबई लगतच्या संपूर्ण शहरामध्ये कल्याण, डोंबिवली, ठाणे, नवी मुंबई, मीरा भाईंदर या संपूर्ण भागामध्ये उत्तर भारतीयांचं वर्चस्व वाढत चाललंय आणि त्या लोकांना जवळ करताना भाजपा आगामी निवडणुकीचं पूर्णपणे सेटिंग करत त्या लोकांना आपल्या जवळ खेचताना पाहते. इकडे ठाकरे बंधू मात्र मराठी मतांवरती आपला डोळा ठेवून आहेत. परंतु मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण एवढ्या स्तराला गेलंय की मराठी माणसांना बाजूला सारून दुसऱ्या लोकांना जर तुम्ही सत्तेच्या जवळ पोचवत असाल तर आगामी काळामध्ये मुंबईची अवस्था काय होईल हे सांगायला दुसरं कोणी नाही येणार. तेव्हा मित्रांनो, मुंबईच्या राजकारणामध्ये मराठी जर टिकवायची असेल तर तुम्हाला संपूर्ण नगरसेवक मराठीच हवे आहेत असं सध्या मुंबईतलं वातावरण चाललंय. याच वेळी मित्रांनो, उद्धव ठाकरे, राज ठाकरे दोन्ही भावांनी मुंबईत मराठीसाठी खूप मोठं यज्ञ सुरू केलं आहे आणि या यज्ञामध्ये सगळ्या पक्षाचे सर्वपक्षीय नगरसेवक आता भाग घेऊ लागलेत आणि उद्धव ठाकरे, राज ठाकरे युतीने मात्र शिंदे गटाची आणि भाजपची झोप उडाली असून मोठमोठ्या शहरांमध्ये ठाकरे बंधूंच्या युतीमुळे खूप मोठा फटका सत्ताधारी पक्षाला बसणार हे आता जवळपास निश्चित झालंय. शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल किंवा महिलांचा 21 रुपयांचा हप्ता असेल, या कोणत्याच योजना लागू न केल्यामुळे सध्या महिलांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये प्रचंड संताप असल्याचं दिसून येत आहे. या सगळ्या घोषणांचा पाऊस केला, परंतु त्या घोषणा आता करायला खूप जड जात आहेत हे सरकारने आता देखील मान्य केलं आहे. लाडक्या बहिणीचा हप्ता पुरवता पुरवता सरकारच्या नाकी नऊ आला आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी कुठून करायची असा प्रश्न सरकारला पडला आहे. यामुळे आगामी निवडणुका भाजपला तर जड जातीलच, परंतु सोबत शिंदेगट देखील भरडला जाईल अशी शक्यता सध्या वर्तवली जात आहे. मग अशा वेळेस आपण कोणता निर्णय घ्यायचा? त्यावेळेस आपण आपल्या पक्षाकडे, जुन्या सहकाऱ्यांकडे जावं का, हा विचार शिंदेगटातील नगरसेवकांमध्ये येऊ शकतो. आगामी काळामध्ये या घडामोडी घडू शकतात आणि ठाकरे बंधू ही संधी सोडणार देखील नाहीत. मित्रांनो, राज्याचं राजकारण खूप मोठ्या दिशेनं बदलणार असून आगामी काळात मुंबईत फक्त आणि फक्त ठाकरेंचा आवाज बुलंद होईल यात कोण सांगा, यात तीळ मात्र शंका नाही. आपणास काय वाटतंय? आपण ठाकरे बंधूंच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहाल का? आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.